नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये मी श्रीकांत शेलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस, वार सोमवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज कांद्यांच्या दरामध्ये आपल्याला थोडासा बदल पाहायला मिळते. तर आज कांद्यांची आवक थोडीफार कमी झाल्यामुळे दर ही आपल्याला दोन रुपयांनी वाढलेली पाहायला मिळतात. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये उच्चांकी दर काय पाहायला मिळते. त्याचबरोबर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना रोजच्या रोज शेतमालात होणारे बदल पाहायला मिळतील. या ठिकाणी आपण पाहू शकता, आज मार्केटमध्ये कांद्याची आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये थोडंसं द सुधारणा झालेली पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्यासाठी साधारणतः चोवीस ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये लहान साईजमध्ये साधारणतः आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला कांद्यांचे दर पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्याच्या दरामध्ये आज थोडीशी सुधारणा झालेली पाहायला मिळते. तर काल बावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला कांद्यासाठी पाहायला मिळत होता, परंतु आज आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये थोडीशी सुधारणा झालेली पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर कांद्यासाठी पाहायला मिळते. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, थोडीफार ग्राहकांची वर्दळ देखील आपल्याला थोडीशी खरेदीसाठी पाहायला मिळते. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता, फुट असलेला कांदा देखील आपल्याला मार्केटमध्ये येताना पाहायला मिळते. तर हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः सात ते आठ रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये कांद्याची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर आज थोडीशी आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये सुधारणा झालेली पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता.